तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Vision Nokri या यूट्यूब चॅनलवर. ज्या विद्यार्थ्यांचे विद्यार्थी मित्रांनो यू पी एस सी परीक्षेसाठी स्वप्न आहे विद्यार्थी मित्रांनो दिल्ली जायचं आणि प्रशिक्षण घ्यायचं, तर त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T यांसारख्या संस्थेमार्फत सुवर्ण संधी आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. मोफत नामांकित संस्थेमध्ये प्रशिक्षण प्लस विद्यार्थी मित्रांनो एक लाख बावीस हजारपेक्षाही जास्त तुम्हाला यामध्ये रक्कम दिल्या जाते विद्यार्थी मित्रांनो. तर ते या ही योजना काय आहे, तर या योजनेची स्टेप बाय स्टेप आपण माहिती जाणून घेऊया विद्यार्थी मित्रांनो. कोण कोण या योजनेसाठी इलिजिबल आहात, यासाठी कागदपत्रे काय लागणार, पात्रता, वय, हे सर्व गोष्टी आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थी मित्रांनो स्टेप बाय स्टेप. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा विद्यार्थी मित्रांनो आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता BARTI, T R T I, Sarthi, Mahajyoti, R T यासारख्या संस्थामार्फत विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांकरिता संघ लोकसेवा आयोगामार्फत यू पी एस सी घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दिल्ली करिता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्याबाबत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तर बघू शकता यासारख्या संस्थामार्फत विद्यार्थी मित्रांनो लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासासाठी ही योजना राबवल्या जात आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो इथे महाराष्ट्र राज्यातील पात्र व इच्छुक उमेदवारांसाठी संघ लोकसेवा आयोगामार्फत यू पी एस सी घेतल्या जाणाऱ्या नागरी सेवा स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम दिल्ली अनिवासी येथे स्पर्धा परीक्षा पूर्व प्रश-, प्रशिक्षण मार्गदर्शन देऊन शासकीय नोकरीमध्ये संधी मिळावी म्हणून खाजगी नामांकित व्यावसायिक प्रशिक्षण संस्थामार्फत प्रशिक्षण देण्याकरता पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन स्वरूपात अर्ज मागवणे सुरू झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही या योजनेचा नक्की लाभ घ्या. तुम्ही जर ग्रॅज्युएशन पास असाल विद्यार्थी मित्रांनो किंवा तुम्ही, अ, डिग्रीच्या शेवटच्या सेमिस्टरमध्ये असाल तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करा विद्यार्थी मित्रांनो. अप्लाय करायची लिंक, ठीक आहे, डॉक्युमेंट ही सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनल थ्रू प्रोव्हाइड केली जाईल विद्यार्थी मित्रांनो. कागदपत्राचा व्हिडिओ जो लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो यासाठी डॉक्युमेंट त्याचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल किंवा आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळून जाईल. ठीक आहे, एस सी कॅटेगरी सोडून इतर कॅटेगरींना कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिनल लागणार आहे, बाकी इतर एस सी कॅटेगरीला लागणार नाही विद्यार्थी मित्रांनो. तर अद्याप तुम्ही जर डॉक्युमेंट काढले नसेल तर डॉक्युमेंट रेडी ठेवा. कागदपत्राचा सर्व व्हिडिओ तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आणि यूट्यूबवर मिळून जाईल. तर बघू शकता विद्यार्थी मित्रांनो सदर योजनेचा तपशील, शासन निर्णय, आवश्यक कागदपत्रे सर्वात इम्पॉर्टंट. तर बघू शकता पात्र व इच्छुक उमेदवाराची शैक्षणिक अर्हता, आरक्षण, सी ई टीमधील पात्र गुणांकानुसार निवड करण्याचे अंतिम अधिकार स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम संनियंत्रण अंमलबजावणी समिती यांच्याकडे राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही एक लाख बावीस हजार प्लस या योजनेमार्फत मिळणारा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला, तर तुम्ही या योजनेसाठी नक्की अप्लाय करा विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, अधिक माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळोवेळी माहिती आणि अशाच वेगवेगळ्या योजनांच्या माहितीसाठी टेलिग्राम ग्रुप जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, ही जर योजना तुम्हाला आवडली असेल किंवा माहिती जर इन्फॉर्मेटिव्ह वाटली असेल तर तुमच्या जिवलग मित्रांना, फॅमिलीला नक्की शेअर करा. धन्यवाद.